मंत्री म्हणून पहिल्यांदा विधिमंडळामध्ये पाऊल टाकलेलं आहे. माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ मंडळ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्यासारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही 100% कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेल. मंत्री म्हणून पहिल्यांदा विधिमंडळामध्ये पाऊल टाकलेलं आहे. माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ मंडळ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्यासारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही 100% कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेल.